मी 25 वर्ष शेती केलेली, शिल्लक काहीच पडलं नाही.
हां, हां.
ते 3 वर्षात मी आज 1 कोटी कोटीचं बंगले बांधू शकतो.
दुकानातलाच कोट समजत होतो, पण आज खरोखर आम्ही पैशाचा कोट घातला ह्याच्यासारखं समाधान कशात नाही आणि आम्ही कोटच इथनं पुढं घालत जाऊ अशी आमची जिद्द आहे.
हं, हं. मग हं.
नाही, भविष्य चांगलंच राहणार आहे साहेब. भविष्य 100% चांगलं राहणार आहे. प्रॉपर जो कष्ट करतोय ना त्याला पैसेच मिळून जाणार आहे. त्यांचा दुसरा सीझन आहे.
हं, हं.
बघा तुम्ही बघितलं असेल तेल्या डांबऱ्या किंवा काय, मग यांच्याकडे का आला नाही?
बरोबर. हां.
मी फक्त निमित्त आहे हो, मी काय सांगून जातोय, करणारे तेच आहेत ना.
हं, हं. बरोबर.
त्या झाडावरती श्रद्धा ठेवून आपण म्हणत नाही का माझी याच्यावर श्रद्धा आहे, तशी खूप श्रद्धा आहे यांची डाळिंबावर.
हां, हां. हं, हं.
आज जी रेट आलेत त्याला कारण काय गोष्टी ह्याच आहेत की त्यांनी अतिरेक केला, किती औषध सोडावी, त्याच्याकडनं किती घ्यावं, हे जे आहे ना हे पण काय यांना कळत नाही.
बरोबर. हं, हं.
आपले मुलं एक क्लास 1 सारखी शेतीत सुद्धा राहू शकते. माझ्या 3 वर्षाच्या अनुभवानुसार मी सांगतो की कुणी जरी डाळिंब लावलं आणि त्याचं जर व्यवस्थापन व्यवस्थित केलं तर 1001% डाळिंब शेती सक्सेस होणार आहे.
सांगोला भाग होता जो डाळिंबाचा आगार म्हटलं जात होतं, तो आज पूर्णपणे गेलेला आहे आणि त्यामुळे भविष्यात डाळिंबीला दिवस चांगलंच राहणार आहे.
हं. हं. डाळिंबीनं आयुष्याचं कल्याण केलं असं वाटतंय.
डाळिंबीनं खरंच आयुष्याचं कल्याण केलं आहे.
हां.
मी आज माझ्या भावाचा माझ्या 1-1 कोटीचं बंगला आम्ही बांधले.
हं, हं, हं.
खरं तर ह्या डाळिंबीनंच आम्हाला हे शक्य झालेलं आहे.
शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझाच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, विधानसभेची रणसंग्राम चालू असला तरी पण आपला महाराष्ट्र माझाचा मेन पिंड असणारा शेतीमाती आणि त्याविषयी व्हिडिओ आपण सातत्यानं महाराष्ट्र माझावरती दाखवत आलोय. खरं तर शेतकऱ्यांना नवीन काहीतरी मिळावं या उद्देशानं आपण देखील वेगवेगळ्या शेतकऱ्याकडे जातोय, त्याचे अनुभव, त्याची प्रॅक्टिस तिथली घेऊन त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र माझावरती दाखवण्याचा सातत्यानं प्रयत्न करतोय. खरं तर वातावरणामध्ये सातत्यानं बदल होतात, त्या ठिकाणी बाजारभावाची सुद्धा सातत्यानं मागणी बदलते आणि शेतकऱ्यामध्ये वारंवार त्या ठिकाणी वेगवेगळ्या अडचणी येतात. मग त्या अडचणी कुठं तोडगा निघावा यामुळे शेतकऱ्यांचा नेमका अनुभव काय शेतीमधला ते जाणून घेण्याचा आपण त्या ठिकाणी सातत्यानं ठिकाणी प्रयत्न करतोय आणि त्या माध्यमातून आपण सातत्यानं डाळिंबीचे व्हिडिओ त्या महाराष्ट्र माझावरती आपण दाखवत आलोय. खरं तर डाळिंबीची मध्यंतरी त्या ठिकाणी लाल सोनं असणारं डाळिंबी त्या ठिकाणी मध्यंतरी अनेक अनेक त्या ठिकाणी रोगामुळं, अनेक संकटामुळं अडचणी असतील, त्यामुळे डांबऱ्या, पिनहोल, करपा असेल, त्या ठिकाणी मररोग अशा वेगवेगळ्या रोगामुळे डाळिंबी त्या ठिकाणी अडचणीत आली आणि मोठ्या प्रमाणात डाळिंबीचे क्षेत्र कमी झालं. पण त्याच वातावरणामध्ये, त्याच परिस्थितीमध्ये ज्यांनी या ठिकाणी हे लाल सोनं पिकवलं त्यांचं त्या ठिकाणी खरंच सोनं झाल्याचे चित्र आपल्याला बघायला मिळतंय. आणि त्याच अनुषंगानं मी आज या शेतकऱ्याचा अनुभव ऐकण्यासाठी, अनुभव त्या ठिकाणी घेण्यासाठी आज माढा तालुक्यातील चांदज या गावातील रुपनवर या दोन बंधूच्या डाळिंबीच्या प्लॉटमध्ये उभा आहे. खरं तर या बंधूची त्या ठिकाणी 6,500 त्या ठिकाणी झाडं आहेत आणि त्या 6,500मध्ये झाडांची जी हार्वेस्टिंग चालू आहे त्या डाळिंबीच्या त्या ठिकाणी प्लॉटमध्ये मी बसलो आहे. पलीकडल्या साईडला तुम्ही त्या बंगल्याच्या त्यांच्या पलीकडं त्या ठिकाणी 4,000 झाडं आहेत आणि 500 झाडांचं त्या ठिकाणी त्यांचं हार्वेस्टिंग झालं आहे.
155 रुपयाचा दर या शेतकऱ्याला मिळाला आहे. खरं तर डाळिंबी सध्याला मार्केटमध्ये चांगला भाव खाऊन राहिले. आता या बघितलं तर दोनच पिकं या ठिकाणी भाव खाऊन राहिले, एक म्हणजे टोमॅटो आणि दुसरं म्हणजे डाळिंब. डाळिंबीला चांगला पद्धतीचा दर या ठिकाणी मार्केटला मिळतोय. खरं तर आता तुम्ही बघितलं तर जवळपास 70 ते 80 टनाचं उत्पन्न या शेतकऱ्याला मिळेल आणि शेतकऱ्याकडून सांगण्यात येते की अंदाजे याप्रमाणे जर दर राहिला तर जवळपास 1 कोटी 25 लाखाचं उत्पन्न या शेतकऱ्याला या डाळिंबीतून मिळणार आहे. आणि फक्त या 2000 झाडातून तुम्ही पलीकडे त्या ठिकाणी बघितलं तर त्या ठिकाणी 4000 झाडंसुद्धा त्या ठिकाणी मालावर आहेत. असं वेगळे वेगळे त्या ठिकाणी उत्पन्न घेणारा हा शेतकरी. खरं तर या शेतकऱ्याचं तुम्हाला जर पैसे दिसत असतील पण त्या पाठीमागचं शेतकऱ्याचं कष्ट असेल, शेतकऱ्याच्या ठिकाणी मेहनत असेल, त्या ठिकाणी उचललेली रिस्क असेल आणि त्या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे या डाळिंबीसाठी केलेला महत्त्वाचा खर्च असेल आणि त्या माध्यमातून एवढं उत्पन्न शेतकऱ्याला बघायला मिळतंय. नेमकं या शेतकऱ्याने या डाळिंबीसाठी केलं काय, त्यासोबत या ठिकाणी कोणती मेहनत केली, कोणती फवारणी केली, कसा त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या डाळिंबीला मार्गदर्शन करणारे पाटील साहेबसुद्धा आपल्यासोबत आहेत. खरं तर शेतकऱ्याकडून जेवढी डाळिंबीची माहिती मिळते तेवढी आपण काढून घेण्याचा प्रयत्न करूया आणि टेक्निकल माहिती त्या ठिकाणी पाटील साहेबांकडून त्या ठिकाणी माहिती काढून घेण्याचा प्रयत्न करूया. खरं तर तुमचं दोघांचं आमच्या महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. खरं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी हा भाग फिरत असताना हा भाग पूर्ण ऊसाचा भाग दिसला आणि या ऊसाच्या भागामध्ये डाळिंबीची शेती करावी असं तुम्हाला का वाटलं? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपण घरामध्ये चहा प्यायला गेलो त्या तुम्ही त्या ठिकाणी बोलून दाखवलं की आमच्या घरामध्ये ज्या ठिकाणी आजोबापासून त्या ठिकाणी पैलवानकी आहे, मग कसंही चालू सगळं पैलवानकी डाळिंबी इकडं?
पैलवानकीचं आमचं वडीलच तालमीत होतं. आमच्या वडिलाची चांगली तब्येत. आमचं वडिलांनी पैलवान आमच्या आजोबांनी आमच्या वडिलांना तालमीत लावल्यानंतर आमच्या आजोबाला आमचं वडील 3 महिन्यात ओळखू आलं नव्हतं.
बरं, हां.
एवढी मनापासून आमच्या वडिलांना तब्येत आणली होती.
रानात बघत असताना डाळिंबीच्या प्लॉटमध्ये बघत असताना तिकडली 4000 झाडं बघितली, इकडली 2000 झाडं बघितली. झाडं अशी ते अतिशय सशक्त आहेत. त्या ठिकाणी जशी पैलवान एखादा रानात उभा असावं अशी झाडं आहेत. ती काय वाटतं त्याबद्दल?
ते आम्हाला म्हणजे सवयच आहे.
हां.
पोरगा तंदुरुस्त, झाडसुद्धा तंदुरुस्तच पाहिजे. पोरंसुद्धा आमची, तुम्ही बघा आमची सगळी पोरं तंदुरुस्त आहेत. घरातली पैलवानकी रानात दाखवाय म्हणजे घरी घरी बसण्यापेक्षा रानात झाडावर सुद्धा पैलवानकी दावली पाहिजे असं पोरांचं सुद्धा म्हणणं येतं.
बरोबर.
दुकानातलाच कोट समजत होतो, पण आज खरोखर आम्ही पैशाचा कोट घातला ह्याच्यासारखं समाधान कशात नाही.
हां, बरोबर आहे.
श्यामाला ह्याच्या इतकं समाधान म्हणजे आनंद आमचा इतका झाला आहे की अंगात कोट घातला नाही, पैशाचा कोट घातला आहे मी.
बरोबर आहे. हां, आणि एवढं उत्पन्न कुठल्याच पिकांचं नाही.
एवढ्या उत्पन्न कुठल्याच पिकात नाही आणि आम्ही कोटच इथनं पुढं घालत जाऊ अशी आमची जिद्द आहे.
हां, सर्वात महत्त्वाचा प्रश्न खरं तर महाराष्ट्र माझावरती आपण सातत्याने व्हिडिओ दाखवत आलो शेतकऱ्याचं, पण त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं असतं की शेतकऱ्याला शेवटची चिंता असते की दर किती मिळाला, पैसे किती होणार इथे आणि किती टन उत्पन्न निघालं. आज 155 दर मिळाला, काय वाटतं एक शेतकरी म्हणून काय मनामध्ये भावना आहे?
खरं तर शेतकरी म्हणून भावना चांगलं वाटतंय, पण त्याच्यामागे बी आमचं असणारं कष्ट आणि जिद्द ह्याच्यामुळं आम्हाला ते शक्य झालं आहे.
हां.
आमचा एकतर तालुका दुष्काळी पट्ट्यात येतो, परंतु उजनी धरणाच्या क्षेत्रामुळं आमचं बागायती क्षेत्र असल्यामुळं आम्हाला हे शक्य झालं.
तर 6,500 टोटल तुमची झाडं आहेत, ती कशी टप्प्याटप्प्याने लावली, एकदम लावली झाडे?
तशी मी 5 एकर पहिल्यांदा मी 2000 झाडं एका पहिल्या वर्षी लावले.
म्हणजे आपण जिथं बसलो तिथं आता.
हां, आणि परत दुसऱ्या वर्षी मी 4000 झाडे लावली.
हां. बरं, आता किती पिकाचं झाड आहे?
ही तिसऱ्या पिकात झाडं आहेत आता.
तिसऱ्या पिकाचं झाड आहे. बरं, गेल्या वर्षी कसं चालतं उत्पन्न इथलं?
गेल्या वर्षी मला 55 टन माल निघाला.
55 टन माल निघाला होता.
55 टन माल निघाला. मला रेट सापडला होता 101 रुपया. तरी माझं 55 लाख रुपये ह्या क्षेत्रामध्ये जातं.
बरं, तर आम्ही पंढरपूर भागात येत असताना आमच्या शेजारी लगत असलेला सांगोला तालुका अगदी डाळिंबीची पंढरी म्हणून ओळखलं जात होतं, पण अक्षरशः त्या ठिकाणी गावामध्ये डाळिंब आता विकत आणून खावं लागली अशी परिस्थिती आहे. तेले असेल, मररोग असेल, सर्वात महत्त्वाचं त्या ठिकाणी पिनहोलनं लोकांची बरीच डाळिंबी गेली. तुमच्यात काय पिनहोल आहे का इथं?
पिनहोल वगैरे काय नाही. आम्ही प्रत्येक वेळेस बुडात औषध ओतून आणि आम्ही बुडाला हे करतो, पेस्टिंग करून. पेस्टिंग केल्यामुळं आम्हाला म्हणजे अजून तरी काय आमच्या परिणाम झालेला नाही. पिनहोलचा वगैरे आमच्याकडे काय अजून प्रादुर्भाव नाही आहे.
बरं, खरं तर हे डाळिंबी आता हार्वेस्टिंग चालू आहे. कधी पानगळ कधी केली याची?
मी 10 फेब्रुवारीला पानगळ केली होती.
10 फेब्रुवारीला. बरं, खरं तर रेस्ट पिरियडमध्ये काय काय कामं केली महत्त्वाची?
रेस्ट पिरियडमध्ये शेणखत भरून, खताचा डोस वगैरे भरून, रेस्टवर सोडून, रेस्टच्या फवारण्या वगैरे करून बाग मी धरली परत पानगळ करून.
खरं तर सर्वात महत्त्वाचं बाग असतं की झाडं जेवढी सशक्त असतील तेवढं त्या ठिकाणी रोगाला दणकट त्या ठिकाणी झाड असते आणि सर्वात महत्त्वाचं झाड दणकट व्हावं यासाठी काय केलं किंवा पांढरी मुळी चांगली वाढवण्यासाठी काय केलं?
पांढरी मुळी वाढवण्यासाठी आम्ही ह्युमिकचा वापर केला किंवा चांगल्या प्रकारच्या मायक्रोरायझा ह्यांचा वापर करून मुळे चांगले मुळे सशक्त ठेवण्याचा प्रयत्न केला आम्ही.
खरं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे डाळिंबीला कळी काढणं ही तेवढंच आपल्या ताकदीचं असतं किंवा अतिशय महत्त्वाचं असतं आणि निघालेली कळी मादी कळी निघावं आणि निघालेली कळी ही कॅप्सूल साईजमध्ये निघावं ह्यासाठी काय प्रयत्न केला?
त्यासाठी विविध फवारण्या आहेत, टॉनिक्स आहेत, त्यांचा वापर करून कळी काढण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि त्यामुळे चांगला आमचा यशस्वी झाला.
बरं, खरं तर त्यानंतरचे परिस्थिती असेल किंवा ही बाग आता जर तुम्ही बघितलं आहे त्या ठिकाणी तुम्ही बागाचा सामना केला, ठिकाणी पावसाळा पण तुमच्या बागाच्या ठिकाणी आला असेल. तेलाचं बघितलं आम्ही पूर्ण बाग त्या ठिकाणी फिरून आलो पण तेलाचं कुठं डाग दिसत नाही, पॉईंट दिसत नाही. तेलासाठी काय केलं?
तेलासाठी आम्ही साहेबांनी सांगितलेल्या टायमिंग व्यवस्थित फवारण्या घेतल्या. अजून आम्ही वरून क्रॉप कवर टाकला, त्याच्यामुळे आम्हाला तेलाचा बऱ्याच प्रमाणात अटकाव कमी झाला. त्याच्यामुळे तेलाचा आमच्या बागावर एक स्पॉटसुद्धा नाही सध्या.
बरं, पाटील साहेबांचं मार्गदर्शन कसं असतं?
पाटील साहेबाचं खरं तर ती देव माणूस आहे.
हां.
त्यांच्यासारखं मार्गदर्शन करणं म्हणजे 8 दिवसाला येऊन भेट देणं प्लॉटला, प्लॉटमध्ये पूर्ण फिरून पांढरी मुळी चेक करून कुठल्या रोग आहे कुठला आहे सगळं माहिती देणारा व्यक्ती आहे तो. त्यांच्यासारखं खरं तर माझं उत्पन्न जे वाढलं ते खरं त्यांच्यामुळं वाढलेलं आहे.
कधीपासून बाग आहे त्यांच्याकडे?
2 वर्ष झालं त्यांच्याकडे बाग आहे. गेल्या वर्षी आणि यंदा. पहिल्या वर्षी ते दुसरे केलं होतं आपण.
बरं बरं, दोन्ही वर्षी सक्सेस आहे.
2 वर्षे बी सक्सेस आहे आपण.
तर एखादं फळ मोजलं आहे, किती किलोपर्यंत फळ भरलं एखादं मोठं?
आता 500 ते 600 ग्रॅमपर्यंत साईज आहे आपल्यात.
बरं, हां.
आता या बागेमध्ये 500 ते 600 ग्रॅमपर्यंत साईज आहे आपल्या झाडावरती.
हं, हं, हं.
एका झाडावरती 200-250 फळं आहेत.
बरं, साधारणपणे खर्च किती झाला आहे बागाला टोटल?
तरी माझा 25 लाख रुपये खर्च झाला आहे.
25 लाख खर्च झाला आहे.
हां,
म्हणजे साधारण धरलं तर 1.25 कोटी धरलं तर 1 कोटीचा ठिकाणी फायदा आहे 6 महिन्यात.
1 कोटी फायद्यात आहे माझ्या 6 महिन्यात.
काय सांगता इतर शेतकऱ्याला जे आमच्या भागात आहे, तर शेतकरी अगदी डाळिंबीने वैतागून गेले, ते त्रस्त झाले, ते अनेक लोक बागा काढायला, ते त्या शेतकऱ्याला काय सांगताल? एक शेतकरी म्हणून काय संदेश देतात?
खरं तर शेतकऱ्यांनी जर व्यवस्थित साहेबांच्या म्हणण्यानुसार केलं आणि रेस्ट पिरियड व्यवस्थित केला, व्यवस्थित बागा क्रॉप कवर हे झाकून जर केलं तर मला वाटत नाही काय अडचण येईल.
हं, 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 हं.
ते सक्सेस 100% सक्सेस बागा होते ते.
होते त्या.
कारण तर मी नवीनच आहे, मी काय डाळिंब जुना शेतकरी नाही.
हं, हं.
मी बी 1, 2, 3 वर्षापासून डाळिंब करतो शेती.
हं, हं.
परंतु माझ्या एक अनुभव, माझ्या 3 वर्षाच्या अनुभवानुसार मी सांगतो की कुणी जरी डाळिंब लावलं आणि त्याचं जर व्यवस्थापन व्यवस्थित केलं, साहेबांच्या म्हणण्यानुसार जर फवारणी घेतली, व्यवस्थापन जर केलं तर 1001% डाळिंब शेती सक्सेस होणार आहे.
हं. हं, हं. हं. हं, हं, हं.
यात एक काडी मात्र फरक होणार नाही.
खरं तर डाळिंबी पण सध्याला मार्केटमध्ये चांगला भाव आहे. दोनच त्या ठिकाणी फळं भाव खाते ते. एक म्हणजे टमाटो असेल, एक म्हणजे डाळिंब असेल. कशी मागणी सुरुवातीला कशी झाली व्यापाऱ्याची तर?
मागणी आमच्या प्लॉटला तसे रोज 15-20 व्यापारी येत होते.
हं, हं, हं.
म्हणजे आमची मागणी तशी आमची 125पासूनच पुढं मागणी झालेली आहे.
हं, हं.
प्रत्येकजण यायचं 125, 130, 140, 145, 147, 150पर्यंत झाली.
हं.
पण माझं म्हणणं होतं 151ला द्यायचं आपला प्लॉट.
हां, हां, हां. पण परत 155 झालं इथं.
परंतु एका व्यापारी 155 केलं.
हं, हं, हं.
परत व्यवहार झाल्यानंतर दुसऱ्या व्यापाऱ्याने 160 केला, पण दिलेला व्यवहार आपण कधी मोडत नाही.
बरं.
परंतु मी 160 नाही म्हणलं तरी मी 155 व्यवहार त्यांचा क्लिअर केला.
खरं तर एकूण शेती किती आता इथं?
माझी एकूण शेती 40 एकर आहे
40 एकर आहे. सगळी बागायत आहे.
सगळे भागात.
काय काय शेतामध्ये इथं?
माझ्यात आता 10 एकर केळी आहे, 10-12 एकर ऊस आहे, 12-13 एकर डाळिंब आहे.
हं, हं. बरं, सगळ्यात परवडणार काय वाटतंय?
सगळ्यात परवडणारं पीक म्हणजे हे डाळिंबच.
बरं. खरं तर आमच्याकडली लोकं असतील किंवा बरेच लोकं असतील की एक भरोशाच पीक म्हणून ऊसाकडे वळतील लोकं. एक काय डोळे झाकून पीक येणारे पीक त्या ठिकाणी ऊसाकडे लोकांनी बघितलं जातंय. पण तुम्ही ऊसाचं क्षेत्र कमी करून डाळिंबकडे वळलाय.
मी खरं तर आज 30 वर्ष झालं शेती करतोय.
हं,
माझ्याकडे पहिल्यापासून मी 25 वर्ष ऊसच केलेला आहे.
हं, हं,
ऊसाची शेती अशी आहे की ऊसाची शेतीचा खर्च आणि त्याचं जर मायनस केलं तर खरंच शेती परवडत नाही.
हं, हं, हं,
कारखानदारी त्या गळचेपी करणार, त्याच्यातनं आपल्याला पैसे तसं त्या मानाने देत नाहीत.
हं, हं, हं.
2 रुपये 3 रुपये किलोनं ऊस जातो आहे, त्याच्यामुळं आपल्याला ती शेती परवडत नाही.
बरोबर, हां. आणि वर्षाचं वर्षा 2 वर्षात पैसे येईल तिकडं.
आणि ते वर्षभर पैसे घेत राहा, 100 रुपये 50 रुपये बिल असं करत घ्यायचं.
हां, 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 हां.
तसं हे डाळिंबीचं पीक असं आहे की हे शेतातच पैसे आपल्या खात्यावर जमा होतात.
हां. खरं तर डाळिंबीनं आयुष्याचं कल्याण केलं असं वाटतंय.
डाळिंबीनं खरंच आयुष्याचं कल्याण केलं आहे.
हां.
मी आज माझ्या भावाचा आणि माझं 1-1 कोटीचं बंगला आम्ही बांधले.
हं, हं, हं.
खरं तर ह्या डाळिंबीनंच आम्हाला हे शक्य झालेलं आहे.
हं, हं, हं.
दुसऱ्या पिकाने कुठल्याही केळीने एक मला साथ दिलेली आहे. केळीचं माझं 50-60 लाख रुपये झालेत.
हं, हं.
परंतु ऊसाने काय नाही, ऊसाने मी 25 वर्ष शेती केलेली, 25 वर्ष शेती केलेली माझा म्हणजे शिल्लक काहीच पडलं नाही.
हां, हां, हां.
ते 3 वर्षात मी आज 1 कोटी कोटीचं बंगले बांधू शकलो.
बरोबर. हां.
म्हणजे हे शेतकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
हं, हं, हं.
आणि कष्टाने ह्या शेतकऱ्याने तरुण वर्गाने असं शहराकडे न जाता आपल्या शेतामध्ये कष्ट करून जर उत्पन्न करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच आपला भारत देश पुढे जाण्यास काय झालं.
हं. बरोबर. हां. हं.
आपला भारत देश एक तर शेतीप्रधान देश आहे, तर 100% आपली मुलं एक क्लास 1 सारखी शेतीसुद्धा राहू शकतील.
हं, हं. हं. बरोबर आहे.
कारण तर त्यांना पैसा जर आला आणि कष्ट जर केलं तर काहीच अडचण नाही.
हं. बरोबर आहे. खरं तर एवढं मोठं उत्पन्न आता जवळपास 6 महिन्यात तुम्हाला 1 कोटीचं उत्पन्न निघतंय, सगळा खर्च वजा होऊन. कुठल्या एखाद्या चांगल्या क्लासवर अधिकाऱ्याला सुद्धा ते एवढं पेमेंट नाही ठिकाणी.
हो, नाहीच आहे की एखाद्या क्लास 1 अधिकारी सुद्धा एवढं पेमेंट मिळू शकत नाही, आपण एवढं केलेलं आहे.
हां. हं, हं.
त्यामुळं आपल्या घरच्यांच्या सगळ्यांचा वाटा त्यात असेल, मजुरांचा असेल, सगळ्यांना आपण मजुरांना काम देतो इथं.
बरं. हं, हं, हं.
म्हणजे एक आपण एक उद्योगच करतोय, म्हणजे मजुरांना काम देतोय, छाटणीवारांना काम देतोय, आपण
बरोबर. हां, हां. म्हणजे शेती आपल्यासाठी एक व्यवसाय आहे.
व्यवसायच आहे.
हं, हं.
म्हणजे आपण ह्यातून व्यवसाय म्हणजे दुसऱ्यांना बी आपण ह्यातनं रोजगार देऊ शकतो, अजून आपण प्रगती बी करू शकतो.
बरोबर आहे. शेतकऱ्यांनी त्यांचं त्या ठिकाणी आपल्या मनोगतामध्ये आपल्याला मार्गदर्शन सांगताना शेतकरी थोडा टेक्निकली कमी असेल पण त्या ठिकाणी कष्ट करायची तयारी असेल किंवा डाळिंबीचं वेगळं ज्ञान ठिकाणी प्राप्त करून घेण्याच्या ठिकाणी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं त्यांनी बोलता बोलता एक शब्द अतिशय महत्त्वाचा सांगितला की बाहेर नोकरी करण्यापेक्षा 10-15 हजार 20 हजार बाहेर नोकरी करण्यापेक्षा आपली शेती जपा, वाढवा, पिकवा, त्यातून चांगलं उत्पन्न मिळवा. आणि डाळिंबीचं जर भविष्य विचारलं तर डाळिंबीचं भविष्य अतिशय चांगलं आहे. मगाशी आम्ही त्या ठिकाणी चर्चा करत असताना त्या ठिकाणी डाळिंबी जरी मोठ्या प्रमाणात लागवड होत असली तरी पण डाळिंबीचा सक्सेस रेट त्या ठिकाणी कमी आहे. जो आबदणार आहे, जो कष्ट करणार आहे त्याला डाळिंबीचं पैसे होणार आहेत असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. खरं तर या डाळिंबीचं त्या ठिकाणी ज्यांनी मार्गदर्शन केलं आहे ते पाटील साहेब आपल्यासोबत आहेत. नेमकं टेक्निकली माहिती या डाळिंबीविषयी त्यांना जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. खरं तर पाटील साहेब, तुमचं बी आमच्या महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. खरं तर साहेब, आता शेतकऱ्यांनी त्यांचं मनोगत अगदी व्यक्त मनापासून व्यक्त केलं. जरी शेतकरी टेक्निकली जरी हुशार नसला, कारण शेतकरी टेक्निकल हुशार नसला, तुम्ही जे सांगेल त्या पद्धतीने शेतकरी त्या ठिकाणी आपल्या औषधं त्या ठिकाणी बागामध्ये टाकत असतो. पण आज एवढं मोठं त्यांना उत्पन्न मिळालं आहे, जवळपास कोटी सव्वा कोटीचं उत्पन्न मिळालं आहे, पाठीमागं हार्वेस्टिंग चालू आहे आणि एक आपण त्याला वाट दाखवली, आपण एक मार्गदर्शन केलं म्हणून काय वाटतंय?
खूप आनंद वाटतोय आपल्याला.
हं.
त्यांना पैसे मिळाले त्याच्यापेक्षाही आनंद आपल्याला आणि झालाच पाहिजे तो, कारण आपल्या हातून एवढं सगळं हे झालं, बागाचं नियोजन झालं, त्यांनी केलं, त्याचा खूप आनंद आहे.
हं, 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 हं. बरोबर.
हो.
खरं तर सर्वात महत्त्वाचं असतं बागेमध्ये भार धरणं अतिशय महत्त्वाचं असतं. बागेमध्ये 2-3 प्रकारचा भार असतात डाळिंबीमध्ये. शेतकऱ्यांना सगळ्यात महत्त्वाचा भार आणि कमी रोगाचा भार कुठला आहे?
नाही, तसं आता सर सगळं रिस्कीच झालं आहे. आता भार तिन्ही रिस्कीच झालेत.
हं, हं.
आता बघा, उन्हाळी भार आपण चांगला म्हणत होतो, तो पण आता बघितलं दुष्काळ, त्याच्यानंतर पाण्याची कमतरता, खूप या बागेला त्यांचं ह्या कुटुंबाचं खूप कष्ट झालंय खरं तर.
हं. हं.
एवढं मोठं टेम्परेचर, कसलं टेम्परेचर, 43 टेम्परेचर, इथं थांबू वाटत नव्हतं.
बरोबर, हां.
उन्हाचं आलं तर असं आम्ही तिकडे बोलायला सुद्धा त्या झाडाखाली जात होतो, एवढं भयंकर टेम्परेचर होतं.
हं, हं, हं. हं, हं.
आणि तसं बहार आता 3 बहार असतात, पण ते सगळेच रिस्की बहार झालेत आता.
हं, हं.
तसं म्हणायला गेलं तर बहाराचा काय विषय राहिला नाही आता बाबा.
हं.
या बहारामध्ये तिन्ही बहार रिस्की झालेत. आणि येस.
तिन्ही पण भारी रिस्की आहेत, हां.
आणि आता हा बहार तर एकदम कठीणच होता, तुम्ही तर बघितलं, एवढं पाण्याचे दुर्भिक्ष, धरणसुद्धा आटलं होतं.
हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे ह्यांनी बाग एवढी त्या पिरियडमध्ये पाणी असेल, बाकी फवारण्याचं नियोजन असेल, म्हणजे खूप कष्ट आहेत या प्लॉटला त्या कुटुंबाचे.
हं. बरोबर आहे. खरं तर आम्ही प्रत्येक डाळिंबाच्या व्हिडिओमध्ये गेल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी असेल किंवा मार्गदर्शकाला असेल त्या ठिकाणी रेस्ट पिरियडबद्दल माहिती विचारतो. रेस्ट पिरियडमध्ये काय केलं पाहिजे, तुमचा वैयक्तिक काय अनुभव आहे?
नाही, रेस्ट पिरियडमध्ये तर कामच केलं पाहिजे.
हं.
हां, काम केलंच पाहिजे. रेस्ट पिरियडमध्ये काम केलं म्हणून तर हे एवढं दिसतंय, नाहीतर रेस्ट पिरियडमधल्या ज्या फवारण्या आहेत त्या रेस्टच्या ते केल्या पाहिजे.
बरं, काय केले पाहिजे काम रेस्ट पिरियडमध्ये? हं.
त्याच्यानंतर डोसेस आहेत.
हं.
आता बाग ही हार्वेस्ट झाल्यानंतर ह्या बागेला पूर्णपणे डोस भरून घेतला जातो.
हं, हं, हं.
डोसमध्ये सेंद्रिय खत वापरले जाते, रासायनिक खत वापरले जाते, जैविक खत वापरले जाते.
हं, हं.
त्याच्यानंतर स्टोरेजच्या फवारण्या 052 34 असतील, मायक्रोन्युट्रंट असतील, ह्याच्या फवारण्या घेतल्या जातात.
हं. हं.
आता आलेला ट्रेस आहे, बागेला ट्रेस आला आहे काही झाडांना.
हं, हं.
शक्यतो मला काय वाटतं माहिती आहे का, मी झाडाकडे बघताना एक तो सजीव आहे, हां, त्याचासुद्धा आपल्याला दुवा लागावा, नाहीतर ते त्याला बोलता येत नाही, पण त्याच्यावर सुद्धा अन्याय होणे कुणाचा आपण सांगणार, मी सांगतोय म्हणजे मी पण त्याच्यात 50% वाटेकरी आहे, कसा जर काय त्याला झालं तर, त्याच्यामुळे त्याच्यावर शक्यतो अन्याय होणे अशा फवारण्या पण आपण दिल्या गेल्या पाहिजे त्या.
बरोबर, हां. बरोबर, हां. हं, हं. बरोबर, हां. हं. बरोबर आहे, हां, हां. हं. हं, हं, हं. आता ह्या विषयाला धरून दुसरा एक विषय माझ्या आता लक्षामध्ये आला की अनेक शेतकरी, अनेक मार्गदर्शक काय करतात की उत्पन्न चांगलं निघाय म्हणून हाय क्वालिटीचे औषध असतील, हाय क्वालिटी ठिकाणी फवारणी ठिकाणी त्यांना सांगतात आणि त्यामुळे शेतीचं आणि त्या झाडाचं कुठं नुकसान होतं, असं काय होतं का?
100% नुकसान होतं साहेब, 100% नुकसान होतं आणि ते फार चुकीचं आहे.
हं. हं, हं, हं.
हां, ते चुकीचंच आहे.
हं.
त्याला जे पाहिजे ना तेच दिलं गेलं पाहिजे, नाहीतर तुम्ही काय करचाल माहिती आहे का, तुम्ही एक 2 वर्ष त्याच्याकडून उत्पन्न घ्याल आणि तिसऱ्या चौथ्या वर्षी विषय संपून जाईल तो.
हं. हं, हं,
परत तुम्ही 3 वर्ष काहीच करणार नाही, त्यावेळेस तुम्हाला मग आज जी रेट आलेत त्याला कारण काय गोष्टी ह्याच आहेत की त्यांनी अतिरेक केला, किती औषध सोडावी, त्याच्याकडून किती घ्यावं, हे जे आहे ना हे पण काही ना कळत नाही, तो अतिरेक होतोय, त्याच्यामुळे झाडं जाणं असेल किंवा कळी न लागणं असेल किंवा नुकसानच आहे ना, नुकसानच आहे.
हं. बरोबर, हां. हं, हं. हं, हं. बरोबर, हां. पण त्यासोबत जमिनीचं पण मोठं नुकसान आहे. हं, हं.
त्याच्याकडनं प्रॉपर त्याला काय पाहिजे ते गेलं पाहिजे.
हं, हं, हं.
हां, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
खरं तर त्यासोबत आमच्या भागातली किंवा या तुमच्यासुद्धा भागातल्या ठिकाणी पिनहोल असेल किंवा मरोगानं बरीच झाडं गेली ती, कितीतरी शेतकरी त्या ठिकाणी डाळिंबीचे चित्र घरावर राहते, पण घरात डाळिंबी खायना अशी परिस्थिती आहे.
होय होय,
काय त्यासाठी काय उपाय आहेत?
नाही आहेत ना उपाय आहेत त्याच्यासाठी. काय माहिती आहे का, आपण जास्त आता एवढं मोठं उत्पन्न काढलं आपण, काढल्यानंतर ते जास्त त्याच्याकडं म्हणजे लोकांचं काय होतं माहिती आहे का, परत त्याच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन ते बघायला जात नाही तिकडं खरं तर.
हं. हं. हं, हं. हं.
मग त्याच्याकडं आता पैसे आलेत ना, बागेला गरज खरी आत्ता असते रेस्ट, म्हणजे ज्यावेळेस तुमची बाग हार्वेस्ट होती तिथून खरी शेतकऱ्याची जास्त गरज आहे.
हं. हं. हं, हं.
उदाहरण जर घेतलं तर घरची महिला जरी डिलिव्हरी झाली तरी आपण त्याच्यासाठी काय काय करतो, किती त्या सुविधा असतात, एक महिनाभर किती त्याचं पालनपोषण केलं जातं.
हं. हं, हं.
मग ह्याला तर 200-200 बाळ होते, ह्याचं पालनपोषण किती केलं पाहिजे.
बरोबर.
त्यामुळे तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की त्याला ह्या पिरियडमध्ये इतकी गरज आहे, त्याची झालेली झीज आहे ते भरून काढण्यासाठी त्याच्याला सगळे कंटेंट जे जेवढे लागतात निसर्गाकडून काय मिळते, त्यांचे आपल्याकडून जे काय आहेत ते त्याला गेलेच, ते दिले गेलेच पाहिजे. तर ते सशक्त पुढची पिढी म्हणजे पुढची फळं आपल्याला देईल.
बरोबर. खरं तर तुम्ही मार्गदर्शन करत असताना समोरचा शेतकरी सुद्धा त्या पद्धतीने तुम्हाला रिस्पॉन्स दिला तर तुम्हाला त्या ठिकाणी प्रतिक्रिया तुम्हाला समाधानकारक वाटत असते.
हो हो हो, बरोबर.
कसं आहे यांचा शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स कसा होता?
एक नंबर आहे, सगळं कुटुंबच एक नंबर आहे तसं ते सगळा रिस्पॉन्स सगळे आणि त्यांचं जे काय हे आहे म्हणजे काम करण्याची उमेद आहे किंवा काय सगळे झोकून आपण हा त्यांना सांगितलं आणि त्यांनी कधी केलं नाही असं नाही, ते लगेचच तयारीला असतात.
हं, हं. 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 हं, हं. हं, हं, हं.
हां, एवढं आणि सगळे अगदी त्या झाडावरती श्रद्धा ठेवून, आपण म्हणत नाही का माझी ह्याच्यावर श्रद्धा आहे, तशी खूप श्रद्धा आहे यांची डाळिंबावर, ते करणारच.
बरोबर. हां, हां. हं, हं. हं, हं. बरोबर. हां.
असं कुटुंब आहे शेतकऱ्यांनी, त्याच्यामुळे त्याला ते रिटर्न पण मिळालं पाहिजे.
बरोबर. खरं तर हं, हं, हं.
हे कोणाला मागणार आहे?
बरोबर. हं, हं.
एखादा व्यापारी असेल किंवा कोण हे असेल ते कशातही काढेल, चला ह्या वर्षी नाही आपल्याला ह्याच्यातून मिळाल, पुढच्या वर्षी 2 रुपये वाढवून, पण शेतकऱ्यांनी कोणाकडे मागायचं?
बरोबर. हं. बरोबर आहे.
हां,
आणि अनेक शेतकरी या बागेमध्ये की असतील किंवा अनेक पिकामध्ये असतील त्या ठिकाणी कर्ज काढून त्या ठिकाणी शेतामध्ये घालतात आणि उत्पन्न नाही निघाल्यावर त्या ठिकाणी निराश होतात.
हो हो, बरोबर आहे की आता निराश होते ते काय आता, त्याच्यामुळेच तर सगळ्यात महत्त्वाचं की त्यांनी ते प्रॉपर केलं पाहिजे, हां, नियोजन केलं पाहिजे.
हां. नियोजन केलं पाहिजे. हं.
ते सक्सेस रेट तसा कमी त्या लोकांचा आहे की त्यांनी ते लक्ष देत नाहीत, घालतात पैसे पण ते लक्ष देत नाही.
बरोबर.
ह्या कुटुंबासारखं हे आदर्श यांचा घ्यावा की बाबा त्यांनी सगळं प्रत्येक गोष्ट ना गोष्ट प्रत्येक ह्याचं नियोजन अगदी हार्वेस्टिंगपासून ते हार्वेस्टपर्यंत टोटल नियोजन असतं यांचं टोटल.
हं. हं, हं. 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 हं, हं, हं.
आणि लक्ष म्हणजे त्यांचं एवढं असतं ना, ती कशालाच प्राधान्य देत नाहीत, अगोदर बाग मग बाकी काय असेल ते क्षेत्रात शिरलो, बाकी काय नाही.
हं, हं. हं. बरोबर. खरं तर एवढ्या वर्षाचा अनुभव आहे, काय वाटतं डाळिंबीचं भविष्य असेल, काय वाटतं किंवा त्या हां.
नाही, भविष्य चांगलंच राहणार आहे साहेब, भविष्य 100% चांगलं राहणार आहे.
हं.
प्रॉपर जो कष्ट करतोय ना त्याला पैसेच मिळून जाणार आहेत.
हं. हं, हं, हं.
हां, असं नाही, ह्याचं भविष्य कायम राहणार आहे, कायम कायम राहणार आहे.
कायमच राहणार.
तुम्ही असं म्हणू नका.
हं.
फक्त काय माहीत आहे का, जो शेतकरी त्याच्यामध्ये मनापासून जे काम करतोय ना त्याला पैसेच मिळतात.
हं. हं, हं, हं.
आज अण्णांचा दुसरा सीझन आहे.
हं, हं.
हां, बघा तुम्ही बघितलं असेल तेल्या डांबऱ्या किंवा काय, मग ह्यांच्याकडे का आला नाही?
हं. बरोबर. हां.
हां, मी फक्त निमित्त आहे हो, मी काय सांगून जातोय, करणारे तेच आहेत ना.
हं, हं. बरोबर. आपण 15-20 मिनिटं त्या ठिकाणी प्रतिक्रिया घेत असताना रुपनवर त्या ठिकाणी बंधूंनी आपल्याला अतिशय महत्त्वाचे या ठिकाणी सांगितले की तरुणांनी शेतीमध्ये आलं पाहिजे, राबलं पाहिजे आणि उत्पन्न मिळवलं पाहिजे. शेती आपल्याला ही आत्ता मिळालेली देणगी नाही, तर आपल्या पूर्वजनाकडून, आपल्या आजोबा पंजोबाकडून त्या ठिकाणी कितीतरी पिढ्या आपल्या शेतीमध्ये राबले त्या त्या ठिकाणी, त्यामुळे आपण सुद्धा त्यांची प्रेरणा घेऊन आपल्या शेतीमध्ये आता नवीन तंत्रज्ञान आले त्याचा उपयोग करून शेतीमध्ये आला असेल ते आपल्या बागामध्ये आपल्या रानामध्ये लावून त्या ठिकाणी आर्थिक उत्पन्न वाढवायचं आहे. खरं तर रुपनवर साहेबांनी सुद्धा या शेतीमध्ये अतिशय चांगलं उत्पन्न मिळाल्याचं चित्र आपल्याला दिसतंय. अगदी 155चा दर जरी मिळाला असला तरी चांगला दर त्या ठिकाणी मिळाला आहे आणि जवळपास 1.25 कोटीचं उत्पन्न या शेतकऱ्याला मिळणार आहे. ज्यांनी मार्गदर्शन केलं ते पाटील साहेबसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी सांगितलं की पोरांनी आपल्या शेतीमध्ये आलं पाहिजे. पाटील साहेबाकडून आपण या शेतीविषयी पूर्ण टेक्निकल माहिती जाणून घेतली. अगदी हार्वेस्टिंग पिरियडपासून त्या ठिकाणी रेस्ट पिरियडपासून हार्वेस्टिंग पिरियडपर्यंत त्या ठिकाणी मग कॅप्सूल साईज कळी असेल, वेगवेगळ्या प्रकारचे रोग असतील, तेले असेल, कुजवे असेल, डांबरे असेल, मर रोग असेल, पिनहोल असेल, अशा वेगवेगळ्या प्रश्नाची पाटील साहेबांनी अगदी तंतोतंत उत्तरे दिली. डाळिंबी शेतीमध्ये ज्या अडचणी आहेत त्या त्या अडचणी दूर करण्यासाठी पाटील साहेबांनी अतिशय मार्गदर्शन महत्त्वाचं आणि मोलाचं आपल्याला शेतकऱ्याला मार्गदर्शन केलं. कोणत्या फवारण्या कोणत्या वेळी घ्यायच्या हे सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं. तुम्हाला जर अजून तुम्हाला ह्या व्हिडिओची माहिती पाहिजे असेल तर आमच्या व्हिडिओच्या कोपऱ्यामध्ये नंबर दिला आहे, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा आणि ह्या व्हिडिओची संपूर्ण माहिती आणि या बागेविषयी आणि डाळिंबीविषयी संपूर्ण माहिती तुम्ही त्या ठिकाणी मिळवा. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, चांदज, तालुका माढा.